आपल्या घरातील देवघर हे किती पवित्र आणि किती निर्मळ स्थान असतं, पॉझिटिव्हिटी देणारं. पण जे देवाचं स्थान आहे त्या संबंधित काही चुका जर घडल्या तर महागात पडू शकतात बरं का. वास्तुशास्त्रही या चुका टाळण्यावर भर देतं. एवढेच नव्हे तर देवघराशी संबंधित चुकांमुळे मोठे नुकसानही होऊ शकते असं म्हटलं जातं. तर काय, सर्वप्रथम देवघराची दिशा योग्य हवी. देवघराचा आणि ऊर्जेचा परस्पर संबंध आहे बरं का, म्हणून ईशान्य कोपरा जरूर तुम्ही लक्षात घ्या. चुकीच्या जागी जर देवघर असेल तर शांतता टिकणार नाही घरात, आर्थिक नुकसान हे 100% होणारच. वास्तुशास्त्रानुसार देवघर जर उत्तर पूर्व दिशेला हवे, पश्चिम व दक्षिण दिशा देवघरासाठी अयोग्य मानलेली आहे. देवघरात कोणतीही भग्न मूर्ती ठेवू नये. त्याचबरोबर अनेक जण माचीस वगैरे सर्व वस्तू देवघराच्या वरती ठेवतात, यामुळे देवावर भार पडतो आणि कर्जाचा भार वाढतो, करावा लागतो.